नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. नमो ड्रोन दिदी या केंद्र पुरस्कृत योजनेच्या अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र राज्यामध्ये एक राज्यस्तरीय समिती स्थापन करण्यात आलेली आहे. काल 23 जानेवारी 2025 रोजी महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या माध्यमातून एक शासन निर्णय जारी करण्यात आला. शेतकऱ्यांना शेतीच्या कामासाठी म्हणजेच द्रवरूप खते, कीटकनाशक फवारणीसाठी भाड्याने ड्रोन सेवा उपलब्ध करून देण्यासाठी भारत सरकारने नमो ड्रोन दिदी ही योजना मंजूर केली आहे आणि ही योजना पुढील 2 वर्षासाठी लागू राहणार आहे. यासाठी संपूर्ण भारतामध्ये 14,500 निवडक महिला बचत गटांना ड्रोन पुरवण्यात येणार आहेत आणि त्यासाठी 1261 इतका कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देणार आहे. या योजनेसाठी ड्रोन खरेदी व इतर खर्चासाठी महिला बचत गटांना 80% अनुदान असणार आहे. जास्तीत जास्त 8 लाख रुपयाचे अनुदान या महिला बचत गटांना देण्यात येणार आहे. त्या पुढील माहिती घेण्याआधी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. चला मित्रांनो, समोरची माहिती बघू. तर शेतकरी मित्रांनो, ही ड्रोन योजना ही शेतीच्या अत्यंत उपयोगाची अशी योजना आहे. यामुळे एक सुरक्षित आणि परिणामकारक फवारणी होते आणि एकंदरीत हायटेक शेतीमध्ये ड्रोन तंत्रज्ञान हे अत्यंत महत्त्वाचे आणि फायदेशीर तंत्रज्ञान आहे. या केंद्र सरकार पुरस्कृत योजनेच्या अंमलबजावणीसाठी समिती स्थापन केली आहे. तर त्या समितीचे अध्यक्ष महाराष्ट्राचे अप्पर मुख्य सचिव कृषी विभाग आणि त्यांचे सदस्य सचिव आहेत कृषी संचालक कृषी आयुक्तालय पुणे. एकंदरीत 10 सदस्याची ही समिती असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, महिलांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. ज्या महिला शेतकरी बचत गटामध्ये आहेत त्या महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतात. तर ही होती मित्रांनो नमो ड्रोन दिदी योजना. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की कॉमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.